कर्नाक पूल अद्याप सुरू झालेला नसल्याने ठाकरे आणि मनसे आक्रमक झाले. कर्नाक पूल सुरू करण्याच्या मागणीसाठी दोन्ही पक्षांचं एकत्रित आंदोलन सुरू झालंय. या ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले मनसे आणि ठाकरे गट आता कर्नाक पुलाच्या मुद्द्यावर देखील एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे. तर प्रसाद लाड यांचे खोटे पत्र वापरून फसवणुकीचा प्रयत्न करण्यात आलाय. खोटे लेटर हेड वापरून 3 कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्याचे पत्र समोर आलंय. लाड यांचा आवाज काढून रत्नागिरीच्या अधिकाऱ्यांनी बीडमध्ये निधी वर्ग करण्याबाबत फोनवरून आदेश दिल्याची माहिती लाड यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी लाड यांनी केली आहे. भाजप खासदार नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंबद्दल एवढं मोठं आणि प्रेम फुटलं असेल तर ते मातोश्रीचा एक भाग हा Raj Thackeray यांना देणार का, असा सवाल नारायण राणे यांनी विचारला. घाटकोपरमधील गावदेवी मंदिरजवळ एका घरामध्ये सिलेंडर ब्लास्ट झालाय. या अपघातात एक व्यक्ती हा गंभीर जखमी असून त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय. मात्र आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. राज्यातील निम्म्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा नाहीयेत. राज्यातील 1,05,052 शाळांपैकी फक्त 50,000 शाळांमध्येच सीसीटीव्ही कॅमेरे असल्याची माहिती शासनाकडून मिळाली आहे. बदलापूरच्या घटनेनंतर मुंबई उच्च न्यायालयाकडून राज्य शासनाला सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही लावण्याबाबत सूचना देण्यात आल्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.